अरे बापरे, काय गंगा काकूची माया आहे रे देवा, असं ऐसाच नाही हो तर मला आई नाही आहे म्हणून. बापरे खरंच ना, आता वाटत आहे कुठेतरी मी जगत आहे आणि मी जगायला पाहिजे, माझ्या पाठीमागे माझी आई आहे असं आता कुठेतरी वाटत आहे. बापरे देवा, तू माझ्यासोबत हे सगळं करून खूप छान काम केलं आणि गंगा काकूसारखी माया लावणारी बाई माझ्या पुन्हा नशिबात दिली, म्हणजेच माझी आई. तर खूप धन्यवाद देवा, तुझं धन्य धन्य मी कसं करू मला काहीच समजत नाहीये. नाही बाबा, याच्यानंतर तर मी म्हणजे सगळ्यांच्या विरोधात जाईन, पण गंगा काकूच्या सोबत मी एकटी उभी राहीन खंबीरपणे. हा, कितीही संकट येऊ तरी पण मी माझ्या आईचा साथ नाही सोडेल आता. काही हो, खूप कट्टरपणा, माझ्या आईसारखी कट्टर बनते मी. माझ्या गंगा काकू माझी आई. बाई कोमल, जाणं लवकर, तिथं मी ना ते काजू बदाम पिस्ता अंजीर ते सगळं वाटीत काढून ठेवलं आहे. तुला म्हटलं खाऊन घे, तर तू इथं बसली. तू अशीच ते कामं करतो माय कोमल, ते खाऊन घे लवकर ना, तयारी कर, आपल्याला बाहेर जायचं आहे मार्केटमध्ये. तोपर्यंत मी गवऱ्या थापून येतो. हा, पाणी पावसाच्या कशा येते शेण आहे तर थापतो गवऱ्या ना, आपल्याला जिथं पाणी नाही लागत तिथं ठेवून देतो बापा. वाव काचे हो मग तिकडे. हा जा मग. हो गाई चालली ना मी, थांब ना आता, खातो ना, मला ते आवडत नाही म्हणा, पण तू म्हणतो तू यासाठी खातो बाई मी आई, नाही मला काही आवडत नाही ते. हा चाल, नाटकं नको करू, खाऊन घेते. हा खाऊन घे मस्त बाई, अन तयारी कर. तो ड्रेस आणलाय मी ना, काल वक्तात गेलती, आपल्याला उद्या मार्केटात जा लागन म्हटलं बाई, पोरगी काय घालन, तर मी ना ड्रेस आणलाय, तर तो ड्रेस घालतं का तू? हा घालतं काय? अं, काय माहित बाई, शिलाई गिलाई मारा लागत असेल तर, मला असं वाटतं शिलाई मारा लागते, वक्तात होणार नाही. बरं जाऊ दे, आजच्या दिवस ह्याच ड्रेसवर चल, आणि मग आता आज आपण लय सारे ड्रेस घेऊन येऊ आणि मग घालत जाय मस्त नवीन नवीन ड्रेस. बरं बरं, काही हरकत नाही, नाही काही हरकत नाही, मी याच्यावर यायला तयार आहे. आणि माझ्याजवळ आहे ना दोन ड्रेस, काय लय ड्रेस आणि मेस घ्यायला लागते, फालतूचा खर्च नाही काय. हाय माझ्याजवळ जेवढे ड्रेस आहे तेवढ्याच्यात भागते माय. आज हा घालतो उद्या धुवून तोच घालता येते, काय एवढा ड्रेस कपड्याचंच कपड्याचं. काय गोष्ट करतो माय कोमल, पोरी बारीचं दोन ड्रेस नसते भागत. पोरी बारीच्या जातीले जेवढे जास्त कपडे असते ना तेवढे जास्त क- कमीच असते माय कोमल. हा कशी म्हणून राहील तू तर दोन ड्रेसानं होते आणि दोन ड्रेसानं होते. चाल तयारी कर, घेऊन देतो मी तुले. बरं बरं. अं, गंगाबाई अं, तुम्ही आज मार्केटमध्ये चालल्या म्हणते बाबा. हो बाबा विमला ताई काय म्हणतो त्या? काही नाही हो बाबा गंगाबाई, मी एवढंच म्हणतो ती का बाई तुम्ही चालल्या आज मार्केटमध्ये, तर माझ्या काही येणं नाही होत बापा, तर घरगुती चप्पल आण का बा म्हटलं घालायला, वावरात जासाठी वावरात जासाठी अं, ते स्लीपरच पाहिजे, आणन का हो गंगाबाई? अमाय कशी गोष्ट करता बाबा विमला ताई, आणतो ना, आणन काय म्हणजे आणतो, काही टेन्शन नका घेऊ. अन तुमचं नाही जमत मग? नाही नाही ना माय गंगाबाई, काय सांगू तुम्हाला, स्वयंपाक व्हायचा, आईची बाबा म्हणते शहरात चाललं म्हणते, काय लेवायचं काहीतरी आणायचं आहे म्हणते बाहेर गावले जाऊन, जा बाबा म्हटलं. मग काय बाबा माणसाच्या पुढे आहे का आपण? आ तुम्हीच सांगा. नाही हो बाबा विमला, ते माणसाचं तर ऐकाच लागते बाबा, काय करता मग. बरं जाऊ द्या, आणतो मी, स्लीपरच आणायची आहे ना वावरात जासाठी, मग आणतो, काही टेन्शन नाही आहे, अं, आणतो मी, पण थोडासा वेळ लागेल मला आले. आ हो हो गंगाबाई, उद्या दिल्लीत चालते, असं काही नाही, आजच तू आजच घालायची नाही, आता चालल्याच म्हणून सांगून राहिली, मग कसं एकटीला झाले ते बरं नाही वाटत म्हणून सांगून देतो म्हटलं. बरं बरं, अ, येतो मग गंगाबाई. हा कामं गिमं व्हायचे आहे मायवाले. अ, हो हो, मला आता तयारी करायची आहे, मार्केटात चालली जातो म्हटलं. कसं आहे पाणी पावसाचे दिवस आहे बापा, आज उगाळ्या जराशी जातो ना, काय लय वेळ लागते म्हणा, पोरीला ड्रेस घेऊन द्यायचे आहे दोन चार, मग घरी घालायला ड्रेस नाही तिला, आता आली ते तिनं डॉक्युमेंट आणले बी तिचे, एवढी हुशारपणा केला तिनं, तिचे कागदपत्र घे आणले तिनं, आता तिला कपडे गिपडे घेऊन देतो म्हटलं घरी घालायला, नाही पोरी बारीची जातील लागतेच वा.
माय गंगाबाई पोरी लागतेच बापा, लय लागते कपडे. पोरी बारीचे त्याला जास्त कपडे असले तरी नुपरच राहते. पोरी बारीला कपडे पाहिजेच बापा. हो बरं गंगाबाई येतो बाबा मी. हा बोलता बोलता कधी टाइम निघून जाते बापा, काही माहितीच नाही पडत नाही काय. येतो बापा हा बोंबलनीची बाबा मग अजून. हो विमला ताई या. चालव बापा कोमल, हा झाली असेल तर तयारी, चल मा. कुठं चालला बापा? हा कुठं चालला म्हटलं? अं, कुठं नाही हो माय बबिता काकी मार्केटमध्ये चाललो. हे नाही का गंगाबाईची पोरगी, अं, गंगाबाईच्या जाऊची पोरगी, तिचा वाढदिवस आहे तर कपडे गिपडे घेतो म्हटलं तिच्यासाठी, तर चाललो आम्ही शॉपिंग करायला सर्वजणी. माय बाई पोरगी गंगाच्या जाऊची ना गंगा शॉपिंग करते का बाबा तिच्यासाठी? हा बबिता आजी एकच माय आहे मला, ते म्हणजे गंगा माय. हो आ माय बाई मला काय माहित बापा, आता असं तुझे तिकडे काही सावत्र माय होय ना तू, बरोबर आहे. आला असन काही पटपणा बरोबर आहे. बरं जाऊ दे बापा, अन चालल्या तर चालल्या. मी म्हणतो ती मी येऊ काय? आमाय चाल ना मग, त्यात काही विचारायची सारखी गोष्ट आहे का माय? बबिता काकी चालशील तर चाल, काय काम आहे तुले? काही नाही माय शिल्पा सरे परकरच फाटून गेले बिचारे, काही परकर नाही सुद्धा घालाले, तर म्हणून येऊन राहिली होती. तर म्या म्हटलं बाई एकटं जाण्यापेक्षा आता तुमची सेना चालली त्यात मी बी येऊन जातो, ये- येऊन जातो मी, शामिल होऊन जातो त्याच्यात. अ, काही हरकत नाही ना काकी, चल ना. हा चल, नाहीतरी तिकडे वाट पाहत असेल शांताबाई, पुरी आमची टीमच वाट पाहत असेल तिकडे. हा चल लवकर, शिवाय दे ना आम्हाला. कमाल आहे बापा गंगाची. हा जाऊन टाकलं तिने नाही सोडलं बापा. धन्य हो गंगाले, गंगासारखी बहीण आहे बाबा कुठं. पाय हो बापा गंगा किती हुशार निघाली बापा. काय माहित बाई काही काही प्रॉपर्टी गिपर्टी आहे का त्या नावानं? हा कोमल? हा काकी तुला त्याचं काय करायला लागते, तुला मार्केटमध्ये चलायचं आहे ना, चल ना मग. सुद्धा नाही विचारशील तू, बुध विचारशील. काय माय काकी हो बापा, वय झाली पण सोय नाही झाली तू येवाली अजून. काय व तू बोलाले, तू आहेस पण पचकी बोलाले. बरं चलतं का नाही चलत एक शब्द सांगून दे आम्हाला, काही उशीर करू नको. थांब ना बाबा थांब ना, घोड्यावर आल्यासारखी गाली करतं, फणी लावून दे पावडर लावून दे येतो बापा. आ भल्ली घोड्यावर आल्यासारखी करतो बापा रश्मी, तू चांगलंच विचारलं ना मी ना. आ असं काही तुमचा गोल माटा म्हणून म्हणून राहिला बापा. बरं जाय बरं, कर लवकर कर, थांबतो आम्ही, जाय कर लवकर. हा ये लवकर. मोठी पंचायत आहे हो माई हे, असं वाटते का फालतू थांबलो आपण, फालतू चल म्हटलं इले. डोकं काही आहे पुरी डोकं मॅट आहे, काय बोलन कुठं काही समजायला नाही बापा हिचं. जाऊ दे माई, आता वयानं मोठी आहे, म्हातारा माणूस काय करतो, चल सोबत घेऊन आता येतो म्हटले, हरिकलीच आहे ते, तर जाऊ दे चल. हा मग आता करतो तरी काय बाई कोमल, माफ करजो बापा. आणि अशाच्या गोष्ट तू हे कानावर नको घेत जाऊ. हा आणि कसं आहे मन बयकते ना बाई, बरोबर आहे तिचं मन बयकते, तर तू अशा गोष्टी गोष्टीवर लक्षच नको देत जाऊ. नाही नाही रश्मा काकू, त्यातलं काही तुम्ही टेन्शनच नका घेऊ. मला माझ्या आईवर एवढा विश्वास झाला ना आता का दुनियातला कोणताच व्यक्ती कोणताच प्राणी मला तो विश्वास तोडून दाखवू नाही शकत. समजलं का रश्मी काकू? त्यामुळे तुम्ही टेन्शनच नका घेऊ. हो बापा भल्लीच समजदार आहे हो बापा कोमू, तू लयच समजदार आहे बिचारे. पाय बरं मा इकडे झडाई चालू झाली, ती शिल्पीनं रश्मी अजून याचीच आहे बापा. असा कोणता नट्टा थट्टा करते बिचाऱ्या ना, कोणते काम करते म्हणते बिचाराशी ते बापा नेहमी उशीर करते आले. सांग मा शांताबाई, अहो येताना मी नाही आवाज दिला होता बापा तिले, ते समजायला नाही पाहिजे का धडी पाण्याचे दिवस आहे. हा झड तर चालूही झाली बारीक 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 बारीक, कवा येते ना काय येते ते बापा, मी नाही हाक मारली होती येताना. काही नाही बिचारे, या रश्मीपेक्षा शिल्पी लयच भारी आहे, एवढा नट्टा थट्टा करते का जशी कोणत्या लग्नात चालली ते.
आली बाई घरी गई ना, जेवण केलं. ते तिले म्हटलं जेवण करून घे बाई म्हटलं तू, मी काही जेवण केलं नाही, मला काही भूक होती नाही. आणि ते तिचं कसं आहे, आपण जेव म्हटलं तेव्हाच जेवते, स्वतःहून जेवतच नाही ते. तिले जबरदस्तीने जेवायला लावलं बापा आणि पाठवून दिलं रश्मीच्या घरी जाय म्हटलं, आणि रश्मी काकुली घेऊन ये म्हटलं, तोपर्यंत मी थांबतो म्हटलं वडाच्या झाडाखाली. तर गेली बाई तिथं, तिचाही पत्ता नाही अजून याचा. आणि थ्या येन तर थे येन. हाव ना आता आता थ्या आल्या दोघी जणी तर थे येन बापा, त्याच्या घरी पाठवलं ना तू ना, तर थ्या थ्याच नाही आलं थेच तरी काय लवकर येते मग. पाय हो शांताबाई, आता पोरी बाईला कपडे लागत नाही का माझ्या घरी घालायले? तूच सांग, लागते ना पोरी बाईला तर जास्त लागते. आणि हिच्याजवळ बिचारी एकच ड्रेस नाही, दोनच ड्रेस आहे. तर मला काय म्हणे ते, अं, नाही म्हणे आई म्हणे मला म्हणे जास्त ड्रेस नाही पाहिजे म्हणे, दोन ड्रेस मध्ये होते म्हणे. सांग बरं बाई, पोरी बाईचे जर लागत लागत नाही का व शांता? नाही व गंगा, कपडे तर लागतेच पोरी बाईले, पण ते तुला तर माहिती समजदार आहे म्हणून, ते समजदार आहे ना, तू इशारा समजून घेत जाय तिचा. हा जवळ तेवढं काही टेन्शन घेऊ नको तू. अं, आपण घेऊन घेऊ घेऊन देऊ तिला, आठवणी आठवणी सगळं घेऊन देऊ. अन पाय व पाय आल्या का नाही? आता आम्ही तुम्हाला बोलावलेच निघालो होतो बापा, गचकन तुम्ही शिवून गेल्या. अहो शांताबाई, आम्ही लवकर शिवून राहिलो होतो, म्हणत नाही काय हे अं, बबिता काकी भेटली का नाही? बबिता काकीच्या ना उशीर झाला बिचारे. बबिता काकी वक्तावर येतो म्हणे, तर मग करा बाई म्हटलं तुम्ही तयारी. आता चाललो आहे तर मग थांबून गेलो बिचारे थोडा वेळ, म्हणून उशीर झाला हो ग शांताबाई. माय बाई पुरी सेनाच आहे बाई इथं, हा सेना असाले. <laughs> काय माय बबिता काकी किती दिवसाची भेटली व कुठे गेलती हा एवढ्या दिवस? कुठे नाही हो माय शांते, आता कामधंदेच राहते ना, नुसतं काय हिंडाचीच कामं करावं काय? हा कामधंदे राहते आता, वा- एवढ्यात पेरणे पेरणे फारणे झाले, आता निन्ना नुन्ना चालूच आहे बापा, काम तर लागलेलेच लागले. चल बाई म्हटलं पेटीकोट फाटले होते तर चल आज पेटीकोटच घेऊन येतो म्हटलं. अं, भेटली रश्मी, चालली म्हणे मार्केटात, चल बाई येतो म्हटलं, एकली झाली मग बरं नाही वाटत, चल बाय हाय तर चालले जातो म्हटलं सोबत, नाही सोबत सोबत जाणार आणि सोबत सोबत घेणार आणि वापस घेणार सोबत सोबत, नाही मजा घेते मस्त. बरं झालं बापा आली तर, पण आता उशीर नका करू हो, मायला उशीर झाला पहिलेच, पा बरं झडायला लागली. हा जास्त पाणी व्हायच्या पहिले आपण तिथे गेलो पाहिजे. आणि एखाद्या दुकाना मुकानात घुसलो म्हणजे मग काय आपण पुरीला कपडे लत्ते घेतल्याशिवाय बाहेर निघतो नाही काय? चला मग. नाही आम्हाला असं वाटलं बिचारे का शिल्पीलेच उशीर लागला याले, कसा शिल्पीले उशीर लागते ना नट्टा थट्टा चोपडाले म्हणून. नाही बाबा पार्वती काही बोलत राहतं नुसतं. हा तू नाही तोच नकरा केला आणि ते नाही तोच नकरा केला, आम्ही सुद्धा आहे बापा बुड्या. हा केला आमचा इकडलं इकडली फणी तिकडे आणि मारलं पावडर का चालला आम्ही. हा भेटली म्हणे रश्मी, विचार रश्मीले कंगवा मारला आणि उलट पावडर चोपडलं आणि आली म्हटलं मजा काय काय. हम्म बबिता काकीले कायलेच घेतलं काय माहित बापा. हे काय नाही कांड करणार आहे हे बाई, काही चांगली आहे का बापा? कुठेही भांडणं लागून जाते, समजदारीची बहिणी आहे. काय माय रश्मी होतो इले घेऊन आली बापा डोक्याला ताप. बरं चला तर जाऊ दे, आणि चला हो लवकर लवकर चला बरं. हो ना माय, बस येऊन चालली जाय ना बाबा, बस न जायचं आहे ना आपल्याला. हा ऑटो भेटत नाही मग, लवकर चला लवकर. आणि पाणी पावसाची बस ठीकठाक आहे, चला लवकर. अमाय कोमल धस बाबा फटकन जागा पकडून घे बापा, गर्दी आहे पहिलेच. हा लवकर लवकर बसा बापा, हो आपल्याला जागा भेटली पाहिजे, जवळसक दूर आहे दहा किलोमीटर. हा बसत बसत जायला मस्त मजा येते, लवकर लवकर धस बापा, गर्दी आहे. धस बापा लवकर लवकर, नाही मला जाऊ दे, मी फटकन जातो ना, तुरु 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 सगळे जागा जिंकून घेतो बापा, लवकर धस.
माय कवा बसतो न कवा नाही असं होऊन राहिला आता. हे आत्ता मायले कालेले बाबा बबिता काकू भल्ली गईची आहे बाबा, गईची चाले. अव चला ना बाबा, लवकर लवकर चला ना. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आपला व्हिडिओ? जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल आणि चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये. नमस्कार. चला तर मग आता आपण निघूया कोमलच्या शॉपिंगसाठी. भेटूया मग शॉपिंगकडे. उद्याच्या भागात आपण कोमलसाठी काय काय शॉपिंग करू ते सगळं बघूया. उद्याची शॉपिंग मस्त एन्जॉय करूया. तो फिर मिलते हैं बाद में. Bye, tata, bye bye, see you.